महाराष्ट्राच्या राजकारणातून या क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीपूर्वीच विरोधकांच्या गोटात मोठी खळबळ उडाली असून संख्याबळाचं गणित जुळवताना महाविकास आघाडीची अक्षरशः दमछाक होताना दिसतीये. काय आहे नेमकं हे संकट? पहा हा विशेष रिपोर्ट. नमस्कार. राजकारणातील आणि राज्यातील प्रत्येक ब्रेकिंग बातमीसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल LokBuzz मराठीला आत्ता सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात आगामी काळात होणाऱ्या राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पण या निवडणुकीत महाविकास आघाडीसमोर म्हणजेच शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी Sharad Pawar गट आणि काँग्रेस समोर एक उभं ठाकलंय ते म्हणजे संख्याबळाचं संकट. ताज्या आकडेवारीनुसार आमदारांच्या फुटीनंतर आणि बदललेल्या राजकीय समीकरणानंतर महाविकास आघाडीकडे आपल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आवश्यक असणारी मतं कमी पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सत्ताधारी Mahayuti ने मात्र आपली फिल्डिंग भक्कम लावली आहे. अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या पाठिंब्यामुळे Mahayuti चं पारडं जड दिसतंय. जर हीच परिस्थिती राहिली तर महाविकास आघाडीला आपल्या कोट्यातील जागा राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग किंवा अपक्षांच्या मदतीवर अवलंबून राहावं लागेल. आता या राजकीय बुद्धिबळाच्या खेळात कोण बाजी मारणार आणि कोणाला पराभवाचा धक्का सहन करावा लागणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की या निवडणुकीत पुन्हा एकदा काही मोठे उलटफेर पाहायला मिळू शकतात. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? विरोधक आपली जागा वाचवू शकतील का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा LokBuzz Marathi.